नमस्कार, विशेष बातमी समोर येते. जत विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून येऊन आमदारपदी विराजमान झालेल्या माननीय गोपीचंदजी पडळकर यांचा आटपाडीमध्ये भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. याबाबत सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी पांडुरंग हतेकर.
मी पांडुरंग आतेकर, आपण पाहत आहात C B S news Marathi. आज या ठिकाणी माळरानावरती हेलिकॉप्टर उतरणार आहे, त्या प्रतीक्षेत सर्व जमा झालेले आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते, आज या ठिकाणी हेलिकॉप्टर उतरणार आहे म्हणून तुम्ही जमा झालेला आहे, तर त्या कशा
नमस् नमस्कार. हो, आज ह्या माळरानावरती हेलिकॉप्टर उतरणार आहे ती तर आम्ही सगळीजण आतुरतेनं एवढी सगळी लोक जमा झालेत. ही हेलिकॉप्टर आता जी येणार आहे ते आमचे लाडके नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब ह्यांचा नागरी सत्कार आम्ही आटपाडीकरांच्या वतीनं ठेवलेला आहे. त्या सत्कारासाठी आमच्या भागातील काही लोक आहेत, नारायण पुजारी असतील, पुन्हा क्षीरसागर असतील, पुन्हा गोरख पांढरे आहेत सांगोलचे, पुन्हा भोजलिंग आहेत ह्याचे आपल्या कोशारीचे. तर ह्या ह्यांनी सगळ्यांनी पण केलं की काही जणांनी चप्पल घातली नाहीत, काही जणांनी केस कापली नाहीत, काही जणांनी पंढरपूरमधून त्या ह्यांनी गोरख पांढरेंनी जाऊन दंडवत घालत आरेवाडीच्या बिरोबाला गेलते का तर साहेब आमदार व्हावेत म्हणून. आणि आपले ही गोरख पांढरे जे हे आपले बो भोजलिंग जे आहेत ते पण बाळूमामाला आदमापूरला त्यांच्या तिथून आदमापूरबरोबर चालत गेलते की साहेब आमदार झाले पाहिजेत. ह्यासाठी हे त्यांना ती लोक त्या हेलिकॉप्टरमध्ये बसून ती साहेबांचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमावरती पुष्पवृष्टी करणार आहेत. आणि त्याच्यानंतर जे आपल्या महापुरुषांचे जे हे आहेत पुतळे त्याच्यावरती पुष्प पुष्पवृष्टी करण्या करण्यासाठी आज हेलिकॉप्टर येणार आहे. आणि एवढंच बोलून थांबतो. नमस्कार.
तर बाकीच्या कार्यक्रमाचं नियोजन कसं असेल काय थोडक्यात सांगा.
आज आदरणीय पडळकर साहेबांचा जो आटपाडी तालुक्याच्या वतीनं नागरी सन्मान होणारा, तर त्याचं स्वरूप असं आहे की हत्ती आहेत, उंट आहेत, त्यानंतर पंचवीस घोडे आहेत, त्याचबरोबर शिवाजी महाराज असतील, डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर शाहू महाराज, नरवीर राजे उमाजी नाईक, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे असे जे महापुरुष आहेत, महात्मा बसवेश्वर असे महापुरुष आहेत, यांच्या वेशभूषेमध्ये या ठिकाणी रॅलीला स्टँडपासून सुरुवात होईल. एक्कावन्न जे सी बी आहेत आणि एक्कावन्न जे सी बीच्या मधून साहेबांच्या रॅलीवरती पुष्पवृष्टी होणार आहे. त्याचबरोबर हेलिकॉप्टरमधून सुद्धा सर्वप्रथम साहेबांसाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे पण केला होता की आमचे साहेब आमदार झाले पाहिजेत, म्हणजे आमच्या साहेबांना दिवसांदिवस पुढे जाता यावं राजकारणात, म्हणून अनेक कार्यकर्त्यांनी पण केले होते. असे कार्यकर्ते हेलिकॉप्टरमध्ये बसून आटपाडी शहरामध्ये सध्या तीन पुतळे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आहे, क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा आहे. तर या महापुरुषांवरती हेलिकॉप्टरमधून साहेबांसाठी जे पण ज्या लोकांनी केलं होतं त्यांच्या शुभ हस्ते हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी होणार आहे. आणि त्यानंतर साहेबांची रॅली सुरू झाल्यानंतर सुद्धा त्या रॅलीवरती सुद्धा फुलांची वृष्टी होणार आहे. तर हे हेलिकॉप्टरमधूनच पुष्पवृष्टी का? तर आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या कर्तृत्वाला नु नुसत्या कुठल्या एका तालुक्याची ना जिल्ह्याची सीमा नाही, तर हे अखंड महाराष्ट्रभर लोकांपर्यंत पोहोचलेलं नेतृत्व आहे. तरुण युवकांच्या मनामध्ये स्थान केलेलं हे नेतृत्व आहे. आणि यांची उंची जी आहे गगनाला भिडण्यासारखी आहे. उंच भरारी यांच्या पुढील राजकीय जीवनामध्ये व्हावी म्हणून उंचावरून हेलिकॉप्टरमधून त्या रॅलीवरती पुष्पवृष्टी होणार आहे. अशा पद्धतीचं आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. आणि त्यासाठी तालुक्यातील, जत तालुक्यातील, त्याचबरोबर महाराष्ट्रातील गोपी सैनिक आज आटपाडीमध्ये डेरे दाखल झालेले आहेत. सकाळपासून जे माणदेशाची लोककला आहे गजनृत्य, तोही कार्यक्रम कार्यक्रमस्थळी सध्या चालू आहे. जवळजवळ तीस ते पस्तीस गज मंडळ त्या ठिकाणी गजनृत्यासाठी आलेले आहेत. पट्टण कोल कोडोलीचे सुद्धा या ठिकाणी नृत्य करणारे बरेचसे हौशे गवशे नवशे बारा बलुतेदार अठरा बलुतेदार सर्व जे कलाकार आहेत ते सुद्धा आजच्या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. आणि या माळरानावरती गोपीचंद पडळकर साहेबावरती प्रेम करणारे हे सगळे सच्चे मावळे या हेलिकॉप्टर ज्याच्यातून वर्षाव होणार आहे फुलांचा त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत.
धन्यवाद sir. C B S news Marathi, Sangli, Atpadi.